जेवढे मोठमोठे सेलिब्रिटी आहेत ना, सर्वांचे बंगले अशा अशा पद्धतीने ते बांधलेले आहेत. ते बघा, धर्मेंद्र, मोठमोठे असे काही नावाजलेले जे ऍक्टर लोक आहेत. आणि हा धबधबा बघा किती छान आहे.
Please mind the gap between the footboard and platform while alighting from the train.
मित्रांनो, आता दादरमध्ये आहे आणि दादरवरून व्हीटी स्टेशनला चाललो आहे. तर व्हीटी स्टेशनला गेल्याच्या नंतर नाईटचं जे तिथे सीन आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि तिथून पुढे कुठे जाणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. व्हीटी स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बघा. प्रत्येक लोकलला याच्यापेक्षाही जास्त गर्दी असते इथे आणि बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी पावसामुळे ना हे भाऊ भेटलेत मला आणि ते सांगतायत की ते पावसामुळे गर्दी कमी आहे आज तरी लोकलला. आणि हीच गर्दी बघून धांदल उडाली आणि याच्यापेक्षा आणखीन काय मोठी गर्दी असणार आहे. तुम्हाला दाखवतो आणखीन पुढे बघा तुम्ही किती गर्दी आहे. बघा गर्दी. सव्वीस अकराचा जो हल्ला जो झाला होता तो इथेच इथेच झालेला होता. आणि हेच ते ठिकाण आहे जिथे कसाब सारखे अतिरेकी पाकिस्तानमधून येऊन त्यांनी ह्या ठिकाणी बॉम्बस्फोट हल्ला केलेला होता. आणि हे बघा गर्दी बघा तुम्ही, फक्त क्राऊड किती आहे. ही एवढीच गर्दी मित्रांनो प्रत्येक ह्याच्यावरती. हे बघा, हे व्हीटी स्टेशनच्या बाहेरचं हे आहे आणि हे मुंबईची महानगरपालिका आहे. हे बघा, आणि हे आहे विक राणी व्हिक्टोरियाचं हे महल होतं जसं की मी ऐकलेलं आहे. आणि हे आहे व्हीटी स्टेशनच्या बाहेरचा हा नजारा. हे बघा, जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला गर्दीच दिसेल. आणि इथे सध्या मी उभा आहे.
त्या साईडला जे गेलं ना त्या रस्त्याच्या पलीकडे, तिथून खूप चांगला लुक येतो. मी दाखवतो तुम्हाला तिकडने पण. हे बघा, हे व्हीटी स्टेशनच्या बाहेरचं हे नजारा आहे मित्रांनो. हे इथे व्हीटीचं बस स्टॉप आहे बेस्टचं. आणि हे बघा समोर, आणि ही गर्दी बघा, अशा प्रकारे इथे गर्दी असते डेली, जास्त पण कमी नाही. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. आता ज्या ठिकाणी जायचं आहे मला तिथे आता इन्क्वायरी करायची कुठल्या प्लॅटफॉर्मवर कुठली ट्रेन लागते ते, आणि तिथून निघायचं आहे. मित्रांनो ही बघा बेस्टची इलेक्ट्रिकल डबल डेकर बस, जी जुनी होती त्याच्यामध्ये आता नवीन ही निघालेली आहे इलेक्ट्रिकल, आणि हे समोर आहे. तर मित्रांनो हे समोरचा नजारा आहे. एक्झिट आपण व्हीटी स्टेशनच्या समोर आलोत ना, तर हे तिथला नजारा आहे. तुम्ही अनेक वेळा मराठी सिनेमात, बॉलिवूड सिनेमामध्ये तुम्ही पाहिला असेल, हिंदी सिनेमामध्ये. हे व्हिक्टोरिया टर्मिनस आणि त्याच्या समोरच ही मुंबई महानगरपालिका. किती छान, किती भारी वाटतंय ना. आणि हा जो रस्ता जो गेला ना, हा सरळ तिकडे गेट ऑफ इंडियाला गेलेला आहे, कारण याच्या पुढे समुद्र आहे. त्याच्यामुळे हे ह्या मुंबईमधलं हे सगळ्यात शेवटचं रेल्वे स्टेशन आहे. इथून पुढे सगळं समुद्रच आहे. हे आहे मुंबई शहर आणि हे व्हिक्टोरिया टर्मिनस हे बघा, आणि अगदी त्याच्या समोरच हे मुंबई महानगरपालिका. हे बघा.
तर मित्रांनो, हे अ, मुंबईच्या अगदी व्ही टी स्टेशनच्या समोरच मी उभा आहे आणि माझ्या पाठीमागे जसं की तुम्ही बघताय अ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे आणि ही समोर मुंबईची महानगरपालिका, ज्याला बृहन मुंबई महानगरपालिका म्हणतो आपण. हा जो रस्ता आहे तो सरळ गेट ऑफ इंडियाला गेलेला आहे आणि हे पाठीमागे हे बघू शकताय. हे बघा, मी अगदी त्याच्या समोर उभा आहे आता, व्ही टी स्टेशन. हे सगळ्यात मला जास्त आवडलंय बघा. काय ते दाखवतो झूम करून. ऑपरेशन सिंदूर, जे आता पहलगाम हल्ला झाल्याच्या नंतर जो हे बघा. आणि हो, अ, आत्ता किती वाजले ते दाखवतो तुम्हाला. तीन वाजून सत्तावन्न मिनिटं. चार वाजता उतरलोय आपण इथे, म्हणजे पंधरा मिनिटं गाडी लेट होती. पाहिलं का? आत्ता किती वाजले तुम्हाला दाखवतो आणि किती वाजता मी मुंबईवरून बसलो होतो रिटर्न. पावणे तीन, अ, तीन वाजून अ, काहीतरी अ, तीन वाजून अ, पंधरा मिनिटं आहे, म्हणजे सव्वा तीनचा टायमिंग आहे तिथे भुसावळला आणि मी वरती बसलेलो आहे बघा. खूप भयंकर परेशानी झाली. अ, सकाळी पुण्यातून अ, मनमाडचं तिकीट घेतलं, मनमाडचं तिकीट घेऊन दौंडला गेलो, तिथं फोन आला, तिथून परत <clears throat> मनमाडला उत सॉरी दौंडला उतरलो, दौंडवरून दौंड वा- अ, दोन तास तिथे घालवले, दोन तीन तास. त्याच्यानंतर तिथून अ, परत अ, मुंबईला, मुंबईमध्ये उतरलो, व्ही टी स्टेशन इकडे तिकडे कामाचं जे होतं ते काम केलं आणि परत आता भुसावळला चाललोय. पूर्ण पंधरा दिवसात एकदम हालत पतली झाली, खूप हालत टाईट झाली.